कोकण पनवेल तालुका व रायगड जिल्ह्यामध्ये सत्य मांडण्यासाठी व डॅशिंग पत्रकारिता करण्यासाठी असलेले हक्काचे व्यासपीठ म्हणून साप्ताहिक कोकण संध्याचे नाव अग्रेसर आहे. गेली 19 वर्षे न चुकता प्रसिद्ध होणारे व कोणाच्याही दबावात न येता रोखठोकपणे नागरिकांच्या समस्या मांडणारे साप्ताहिक म्हणून कोकण संध्या प्रचलित आहे. साप्ताहिक कोकण संध्याचा सन 2025चा दिवाळी अंक प्रकाशन सोहळा रायगडचे भाग्यविधाते लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या शुभहस्ते त्यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस शिवदास कांबळे, पनवेल महानगरपालिका रिपाई जिल्हा अध्यक्ष प्रभाकर कांबळे, रायगड जिल्हा कार्याध्यक्ष अमोल इंगोले, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, भाजप रायगड जिल्हा उपाध्यक्ष माजी नगरसेवक गणेश कडू, रिपाई पनवेल शहर कार्याध्यक्ष मोहन गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार व कोकण संध्याचे संपादक दीपक महाडिक, पत्रकार संजय कदम, निलेश सोनावणे, संतोष आमले, रवींद्र गायकवाड, लालचंद यादव, शंकर वायदंडे, अण्णा आहेर, राजेंद्र कांबळे, सुनील वारगडा, दीपक महाडिक, केवल महाडिक, शैलेश चव्हाण, नितीन जोशी, निखिल गुंदेचा, अनुराग वाघचौरे, शशिकांत दळवी आदी उपस्थित होते.
कोकण संध्या हा गेली 19 वर्षाचा प्रवास आणि त्याच्या आधी देखील माझे वडील ज्येष्ठ पत्रकार दीपक महाडिक हे या क्षेत्रात होते. त्यानंतर त्यांची धुरा सर्वस्वी मी सांभाळली. तर रायगडचा भूमिपुत्र म्हणून दुसरा एक माझा दिवाळी अंक आहे. आणि आता आज आम्ही वडिलांचा इच्छा होती आज शेठच्या हस्ते कोकण संध्याचं प्रकाशन करावं, त्यानुसार आम्ही आज कोकण संध्या हा गेली 19 वर्ष म्हणजे सत्य मांडणे हा जर गुन्हा तर तो करू आम्ही पुन्हा पुन्हा, या आमच्या ब्रीदवाक्याप्रमाणे आज गेली 19 वर्षाच्या वाटचालीमध्ये अनेक चढ उतार पाहिले, अनेक वृत्तपत्र आले, अनेक वृत्तपत्र गेले, अनेक वृत्तपत्र बंद पडले, काहींनी आमचा बंद पाडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो आजही कोणाला सक्सेस झालेला नाही. अशा पद्धतीमध्ये आज आम्ही एवढी चांगली वाटचाल करून आज वडिलांच्या पाठीमागे म्हणजे जे काय बॅकिंग लागेल ती सर्व पद्धतीची करून एक वडील म्हणून माझ्या मागे नेहमी उभे राहिलेले आहेत. तर शेठना मी विनंती करतो की 20व्या वर्षात पदार्पण केलेला कोकण संध्याचं आपण प्रकाशन करावं.